कोल्हापूर जिल्हा परिषदेमार्फत अपंगांच्या कल्याणकारी योजना समाज कल्याण अपंग विभाग व सर्व शिक्षा अभियान प्राथमिक शिक्षण या विभागामार्फत राबविल्या जातात. समाज कल्याण अपंग विभागामार्फत प्रामुख्याने पुढील योजना राबविल्या जातात. एक, शालांतपूर्व शिक्षणासाठी अपंग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती. या योजनेअंतर्गत सामान्य शाळेमध्ये तसेच अपंगांच्या विशेष अनिवासी शाळेंमध्ये पहिली ते दहावीपर्यंतच्या शिक्षण घेणाऱ्या अपंग विद्यार्थ्यांना शालेय शिष्यवृत्ती दिली जाते. यामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी दरमहा पन्नास रुपये, इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी दरमहा पंच्याहत्तर रुपये, इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी दरमहा शंभर रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. तसेच मतिमंदांच्या विशेष अनिवासी शाळेंमधील विद्यार्थ्यांना दरमहा पंच्याहत्तर रुपये या दराने शिष्यवृत्ती दिली जाते. दुसरी योजना आहे शालांत परीक्षोत्तर शिक्षणासाठी अपंग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती. या योजनेअंतर्गत अपंग विद्यार्थ्यांना इयत्ता दहावी नंतरचे महाविद्यालयीन, व्यावसायिक, तांत्रिक व अभियांत्रिकी शिक्षणासाठी अभ्यासक्रमाच्या दर्जाप्रमाणे शिष्यवृत्ती दिली जाते. यामध्ये अ ग अ गटातील शिक्षणाकरिता निवासी विद्यार्थ्यांकरिता दरमहा चारशे पंचवीस रुपये, अनिवासी विद्यार्थ्यांकरिता दरमहा एकशे नव्वद रुपये. ब गटामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता अनिवासी विद्यार्थ्यांकरिता एकशे नव्वद रुपये व निवासी विद्यार्थ्यांकरिता दरमहा दोनशे नव्वद रुपये. क गटामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता निवासी विद्यार्थ्यांकरिता दोनशे नव्वद रुपये व अनिवासी विद्यार्थ्यांकरिता एकशे नव्वद रुपये.
ड गटामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता निवासी विद्यार्थ्यांसाठी दोनशे तीस रुपये व अनिवासी विद्यार्थ्यांसाठी एकशे वीस रुपये. ई गटामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी निवासी विद्यार्थ्यांकरिता एकशे पन्नास रुपये व अनिवासी विद्यार्थ्यांकरिता नव्वद रुपये. तिसरी योजना आहे अपंग विद्यार्थ्यांना विशेष शाळेमार्फत शिक्षण. अतितीव्र स्वरूपाचे अपंगत्व असणाऱ्या अपंग विद्यार्थ्यांकरिता विशेष शिक्षणाची सुविधा उपलब्ध आहे. याकरिता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अंध, मतिमंद, कर्णबधीर, अस्थिव्यंग या प्रवर्गाच्या एकूण सदोतीस शाळा व कार्यशाळा कार्यरत आहेत. सदर शाळा निवासी व अनिवासी स्वरूपाच्या आहेत. या शाळांमध्ये अपंग विद्यार्थ्यांना विनामूल्य प्रवेश, शिक्षण आणि निवासाची मोफत सुविधा उपलब्ध आहे. चौथी योजना आहे अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी बीज भांडवल कर्ज योजना. या योजनेअंतर्गत अठरा ते पन्नास वयोगटातील अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी एक लाख पन्नास हजाराच्या व्यवसायाकरिता ऐंशी टक्के बँकेमार्फत कर्ज व वीस टक्के अथवा कमाल रुपये तीस हजार अनुदान स्वरूपात दिले जाते. पाचवी योजना आहे अपंग व्यक्तींना कृत्रिम अवयव व साधने पुरवणे. या योजनेअंतर्गत अपंग व्यक्तींना शारीरिक पुनर्वसनाच्या दृष्टीने अपंगत्वाची तीव्रता कमी करणारे साधन साहित्य पुरविले जातात.
दुसरी योजना आहे अपंग व्यक्तींना ओळखपत्र. अपंग कल्याण योजनांचा लाभ घेण्यासाठी अपंग व्यक्तींना ओळखपत्र देण्यात येते. नंतरची योजना आहे अपंग व्यक्तींना व्यवसायासाठी अर्थसहाय्य. शासकीय तसेच सामान्य संस्थेमधून प्रशिक्षण पूर्ण केलेल्या अठरा ते पन्नास वयोगटातील अपंग व्यक्तीस व्यवसाय सुरू करण्यासाठी साधन साहित्यांकरिता एक हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात येते. जिल्हा परिषदेमध्ये सर्व शिक्षा अभियान अपंग समावेशित शिक्षण राबविले जाते. ही योजना शून्य ते अठरा वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी आहे. यामध्ये अपंग मुलांचे सर्वेक्षण, शोध, मोफत आरोग्य तपासणी, शाळा स्तर, तालुका स्तर व जिल्हा स्तर, ये जा करण्यासाठी प्रवास व अल्पोपहार सुविधा, गरजेनुसार वैद्यकीय सेवा सुविधा, प्रमाणपत्र, शस्त्रक्रिया, चष्मे, श्रवणयंत्रे इत्यादी साहित्य पुरविले जातात. मोफत साहित्य साधने पुरवठा, यामध्ये व्हीलचेअर, ट्रायसिकल, कॅलिपर्स, कुबड्या व रॉलेटर इत्यादी साहित्य पुरविले जाते. मोफत बुद्धिगुणांक चाचणी, थेरपी सेवेचा लाभ, त्याचप्रमाणे शैक्षणिक सहाय्यभूत सेवा पुरविल्या जातात. यामध्ये शाळेत ये जा करण्यासाठी मदतनीस भत्ता, वाहतूक भत्ता, स्टेशनरी किट, लेखनिक व वाचक भत्ता, वसतिगृह भत्ता.
इत्यादी सहाय्यभूत सेवा पुरविल्या जातात. त्याचप्रमाणे कमोड चेअर, मॉडिफाय चेअर, रॅम्पची सुविधा इत्यादी सुविधा पुरविल्या जातात. तसेच speech trainer, low vision kit, braille kit इत्यादी साहित्य पुरविले जाते. अध्यापनासाठी फिरते विशेष शिक्षकांमार्फत शिक्षणाचा लाभ दिला जातो. यामध्ये अंध, कर्णबधीर व मतिमंद मुलांना शिक्षण दिले जाते.